मला गाता येत नाही, गायला गळा लागतो, माझ्याकडे नरड आहे, चालेल. मी ती लिहिली आहे कॉलेजला असताना. कॉलेजला असताना सगळेच कवी असतात, कुणाच्या कविता मागच्या पानांवर राहतात तर कुणाच्या पुढे येतात. बॉईज 4 चित्रपटाच्या निमित्तानं ही कविता पुढे आली आणि आता पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात आहे. मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो, एक चार ओळी तुमच्यासमोर सादर करतो. काय सांगू राणी मला gaav sutana, कसं सांगू राणी मला gaav sutana. बंद गळ्या मंदी माझं मावे नाग अंग, जिंच्या कापडा मंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, मानसांनी मानसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला gaav sutana. पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, आपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. म्हातारीच्या डोहीवरला पदर हटना, काय सांगू राणी मला gaav sutana. शहरातली गाडी बघा धुमचं गाणं गाती, भावनांनी भावनांशी तोडली का नाती. ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या काग राती. सर्जा राजाची जोडी माग हटना, काय सांगू राणी मला gaav sutana. गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणासाठी जमली ही मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदीचा खुपूर्ण पोळी. चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना, काय सांगू राणी मला gaav sutana, कसं सांगू राणी मला gaav sutana, gaav sutana, gaav sutana.
धन्यवाद.